नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आयुष्य म्हटलं की चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख या गोष्टी आल्याच. पण जेव्हा संकट येतात, काही अडचणी येतात, त्याच्यामध्ये गुरफटून न राहता त्या संकटांमधून, अडचणीमधून बाहेर निघण्याचा मार्ग मिळावा. कितीही कट कठीण परिस्थितीमध्ये आपण असू द्यात, त्यातून बाहेर निघण्याचे मार्ग मिळावेत आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं व्हावं, गुरूंची कृपा आपल्यावर राहावी. त्याचबरोबर आपली आर्थिक परिस्थिती जी आहे, आपली आर्थिक स्थिती जी आहे ती उत्तम उत्तम म्हणजे वरचेवर चांगली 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 होत राहावी. आपण छोटं काम करू द्यात, मोठं काम करू द्यात, नोकरी करा किंवा व्यवसाय करा, त्याच्यामध्ये आपल्याला चांगला आर्थिक लाभ व्हावा, कुठेही आपलं आर्थिक नुकसान होऊ नये. जेही आपण कष्ट करू, मेहनत करू, तर त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा. यासाठी हे जे दोन अध्याय आहेत आणि ही जी सेवा आहे ना ती अतिशय प्रभावशाली आहे. आणि त्यातली त्यात जर गुरुपुष्यामृत योगावर आपण ही सेवा सुरू केली तर याचे जे लाभ जे आहेत ना ते आपल्याला हजार पटीने जास्त मिळतात. गुरुवारी जेव्हा गुरु पुष्य नक्षत्र येतं तर तेव्हा आपण त्याला गुरुपुष्य नक्षत्र असं ओळखतो आणि याला सुवर्ण योग किंवा सुवर्ण नक्षत्र सुद्धा बरेच जण म्हणतात. या योगावर सोन्याची खरेदी करणे, नवीन एखादं काम सुरू करणे किंवा चांगल्या गोष्टी करणे, याला मुहूर्त वेळ बघण्याची गरज नसते. या गुरुपुष्यामृत योगामध्ये तुम्ही या गोष्टी कधीही करू शकता. तर या पद्धतीने सव्वीस तारखेला गुरुवारी आणि सत्तावीस तारखेला शुक्रवार शुक्रवारी दोन दिवस गुरुपुष्यामृत योग आहे. सव्वीस तारखेला रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटाला गुरुपुष्यामृत सुरू होत आहे आणि सत्तावीस तारखेला शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांना गुरुपुष्य संपत आहे. त्याच्यामुळे तुम्ही गुरुवारी रात्री साडे अकराच्या म्हणजे अकरा बत्तीस नंतर शुक्रवारी सकाळी साडेसहा पर्यंत कधीही या सेवा ज्या आहेत ना त्या तुम्ही करू शकता, जर गुरुपुष्यामृत योगामध्येच आपल्याला करायच्या असतील तर. आणि तसंही गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंचा वार, मग तुम्ही गुरुवारपासून सकाळी उठल्यापासून ते म्हणजे रात्री झोपेपर्यंत कधीही या सेवा ज्या आहेत ना त्या तुम्ही सुरू करू शकता. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता या दिवसापासून तुम्ही दररोज म्हणायला सुरुवात करा. अगदी दहा मिनिटांची ही सेवा आहे, दहा मिनिट तुम्हाला लागतील. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही हा अध्याय जो आहे तो तुम्ही वाचा. तुम्हाला घरामध्ये वेळ नाही, तुम्ही जॉब करता, तुम्ही ऑफिसमध्ये असता, तुम्ही तुमच्या दुकानावर असता, तर तिथे सुद्धा तुम्ही नियमितपणे हा वाचा. हा अध्याय दररोज नित्य नियमाने वाचल्याने तुमच्या गुरूंची साथ तुम्हाला कायम मिळते. तुमच्या चांगल्या दिवसांमध्ये, तुमच्या वाईट दिवसांमध्ये तुमचे गुरु जे आहेत ते कायम तुमच्या सोबत राहतात, म्हणजे आपले दत्त महाराज. आणि दत्त महाराजांच्या कृपेने जे काही संकट आपल्यावर येतील, ज्या काही अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतील, त्यातून बाहेर काढण्याचं काम जे आहे ते महाराज स्वतः करतील. कारण हा अध्यायच असा आहे की महाराजांनी त्यांच्या एका शिष्याला मरणाच्या दाडातून बाहेर काढलं होतं, असं त्या अध्यायाची फलश्रुती आहे. त्याच्यामुळे महाराजांनी जशी त्यांच्या शिष्यावर कृपा केली तशीच कृपा त्यांची आपल्यावर राहावी म्हणून गुरुचरित्रातील हा चौदावा अध्याय जो आहे तो संकटातून मुक्त होण्यासाठी आवर्जून पठण करा. आता गुरुचरित्र ग्रंथामधून हा अध्याय काढून वाचायचा का? तर नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा दिव्य पवित्र असा ग्रंथ आहे, त्याला आपण रोज रोज असा हाताळू नाही शकत, हात लावायचा, तो ग्रंथ कुठेही ठेवला काही केला असं जमत नाही, कारण त्याची पावित्र्यता राखायची असते. तर मग गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचं एक छोटंसं पुस्तक तुम्हाला जिथे ग्रंथ भांडार किंवा जिथे पूजेचे असे पुस्तकं वगैरे वगैरे मिळतात किंवा पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला मिळून जाईल. अगदी दहा रुपयाला पंधरा रुपयाला हे पुस्तक आहे, तुम्ही ते आणू शकता आणि त्याच्यातून दररोज हा जो चौदावा अध्याय आहे तो तुम्ही वाचन करू शकता. आता आर्थिक परिस्थिती आपली चांगली व्हावी, आपल्या कष्टाला आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, योग्य तो मोबदला मिळावा म्हणून गुरुचरित्रातील अठरावा अध्याय नित्य नियमितपणे या दिवसापासून तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता. याला सुद्धा दहा मिनिटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही, पण शेवटी कसं तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. तर तुम्ही संकल्पयुक्त वाचू शकता किंवा संकल्प न करता दररोज अगदी महाराजांना मनातली इच्छा की मी हे हे काम करते किंवा माझं हे हे पैशाचं काम आहे ते होऊ द्या, किंवा तुम्ही फक्त महाराजांची सेवा म्हणून जरी या दोन अध्यायांचं पठण केलं तरी सुद्धा महाराजांच्या कृपेने तुमच्या मन जी काही आपली म्हणतो ना की मनातील इच्छा असेल ती महाराज नक्कीच पूर्ण होतील. तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारू लागेल. आता असं नाही की तुम्ही घरामध्ये झोपून राहणार आणि फक्त ह्या अध्यायाचं दिवसातून तुम्ही शंभर वेळा पठण करणार मग पैशाचा पाऊस वगैरे पडणार, तर असं नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून महाराज तुम्हाला प्रयत्न करतील, म्हणजे तुमच्या प्रत्येक कष्टाला महाराज तुम्हाला त्याच्यामध्ये यश देतील. मग ते काम छोटं असू द्यात किंवा मोठं असू द्यात. बऱ्याच वेळेला आपण बघतो बघा की एक मोठं हॉटेल असतं आणि त्याच्या बाजूलाच एक छोटीशी टपरी असते चहाची. त्या हॉटेलमध्ये जेवढी गर्दी नाहीये तेवढी त्या चहाच्या टपरीवर, म्हणजे छोटंसं जे हॉटेल आहे त्याच्यावर गर्दी असते. मोठ्या हॉटेलची जेवढी कमाई नाही त्याच्या एवढी किंवा त्याच्या दुप्पट कमाई त्या छोट्याशा ठेल्याची असते. का असते? कारण त्या व्यक्तीला कष्टाची नशिबाची साथ मिळाली आहे म्हणून त्याला त्याच्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत आहे. बघा, आपण कष्ट मेहनत तर प्रत्येक जणच करतो, पण त्याचा योग्य तो मोबदला जर आपल्याला मिळाला नाही तर मग आपल्या कष्टाला काहीही अर्थ नाही. म्हणून कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून ही सेवा जी आहे ती तुम्ही आवर्जून करू शकता. आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, एक वेळा देव जर तुमच्यावर कोपले तर आपले गुरु आपलं रक्षण करतात, पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात तर देव सुद्धा काही करू शकत नाही. एवढं गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. त्याच्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर पण गुरुपुष्यामृत रा रात्री लागत आहे, अकरा बत्तीस पासून सुरू होत आहे. मग एवढ्या उशिरा तुम्हाला सेवा करणं होत नसेल तर अर्थातच तो गुरुवार आहे, मग गुरुवारपासून ही सेवा जी आहे ना ती तुम्ही सुरुवात करू शकता आणि आपल्या सेवेत जे आहे ते तुम्ही येऊ शकता. आणि चौदावा व अठरावा अध्याय दोन्हीही एकाच पुस्तकात असणारे पुस्तक सुद्धा मार्केटमध्ये आहेत. मग तुम्ही काय करू शकता, एकाच पुस्तकामधून हे दोन अध्याय जे आहेत ते तुम्ही पठण करू शकता. आता हे कसे करायचे, याचे नियम काय आहेत, कोणत्या वेळेमध्ये वाचायचा वगैरे ही सगळी माहिती असणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला डिटेल व्यवस्थित सगळी माहिती मिळेल. पण या व्हिडिओमध्ये अगदी नॉमिनल की हे हे जे दोन अध्याय आहेत गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय, या दिवशी दिवसापासून तुम्ही रोज दररोज वाचायला सुरुवात करू शकता. असं केल्याने जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि स्वतः महाराज जे आहेत ते आपल्याला मार्ग दाखवतील, प्रत्येक संकटातून बाहेर काढतील आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देऊन आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला सुद्धा आपल्याला मिळू लागेल. नमस्कार.